प्रत्येक प्रवासाची सुरुवात होते एका ठिकाणी थांबून आणि एका स्वप्नाकडे पाहत. आज मी उभा आहे विमानतळावर, समोर फ्लाईट चार्ट आणि मनात एक वेगळीच उत्सुकता. हा प्रवास आहे एका अशा नदीचा जी शतकानुशतकांचा इतिहास आपल्या पाण्यातून वाहून नेते आणि शेवटी जाऊन भेटते विशाल बाल्टिक सीला. जमिनीपासून दूर जाताना शहर लहान होत गेली आणि विचार मोठे होत गेले, कारण आजचा Journey Quest फक्त प्रवासाचा नाही, तो आहे निसर्ग आणि इतिहास यांचा सुंदर मिलाप. विमानतळावर उतरल्यावर साधारण दोन तासाच्या बसने प्रवास करत मी शेवटच्या बस थांब्यावर पोहोचलो. येथून पुढे शहर संपत होतं आणि पुढचा प्रवास संपूर्ण फॉरेस्टमधून साधारणतः अडीच किलोमीटर चालत करायचा होता. बस थांबताच माझी पावलं आपोआप पुढे वळली. कॅमेऱ्यात कैद झालेले पावलांचे आवाज या प्रवासाची खरी सुरुवात सांगत होते. माझ्यासमोर पसरलेला एक लांब सरळ रस्ता पूर्णपणे रिकामा, जणू तो मला सांगत होता, इथून पुढे फक्त तू आणि तुझा प्रवास. त्या क्षणी जाणवलं, कधी कधी माणसाला स्वतःला शोधण्यासाठी अशाच एकांताच्या रस्त्याची गरज असते. जसा मी पुढे पुढे चालत होतो, रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पाण्यांमुळे पूर्णपणे दलदलीचं दृश्य तयार झालं होतं. मैलोनमैल पसरलेली ओलसर जमीन. रस्त्याच्या बाहेर पाऊल टाकणं म्हणजे धोका होता. त्या क्षणी समजलं, हा प्रवास फक्त सुंदर नाही, तो सावधपणे अनुभवायचा आहे. प्रत्येक पाऊल जपून टाकत मी रस्त्यालाच धरून चालत राहिलो, कारण येथे निसर्ग सुंदर असला तरी तो तितकाच ताकदवान आणि अनिश्चितही होता. थोडं पुढे आलो असता एक मोठी मोकळी जागा नजरेस पडली आणि मनात लगेच एक जाणीव झाली, इथूनच मला नदीचं पहिलं भव्य दर्शन होणार होतं. त्या मोकळ्या जागेत पाणी साचलेलं होतं, पण आज तापमान मायनस दोन असल्यामुळे ते पाणी पूर्णपणे बर्फात रूपांतरित झालं होतं. जपून पाऊल टाकत मी पुढे ते ओलांडून गेलो आणि माझ्यासमोर उभी राहिली ती विशाल नदी. वाऱ्याचा दाब जास्त असल्यामुळे तिचं रूप थोडंसं रौद्र, पण तितकंच भव्य आणि ताकदवान वाटत होतं. त्या क्षणभरासाठी थांबलो, ते दृश्य मनात साठवून घेतलं आणि मग पुन्हा माझ्या वाटेला लागलो. थोडे पुढे गेलो तसं रस्त्याच्या बाजूला नजरेस पडले वेगळ्या प्रकारचे जुने विटांचे सैनिकी बंकर. ते पाहताच लगेच लक्षात आलं, ही जागा फक्त निसर्गासाठी नाही तर इतिहासासाठीही खूप महत्त्वाची आहे. हे बंकर दुसऱ्या महायुद्धाच्या काळात बांधले गेले होते. बाल्टिक सी आणि नदीच्या किनाऱ्याचं संरक्षण करण्यासाठी सैनिकांनी विटांच्या भिंतीचा वापर करून हे मजबूत संरचना उभारल्या. आज जरी हे बंकर शांत उभे असले तरी एकेकाळी इथे सैनिकी पहारा देत होते, शत्रूच्या हालचालींवर लक्ष ठेवत होते आणि या प्रदेशाचं संरक्षण करत होते.
निसर्गाच्या सानिध्यात उभे असलेले हे विटांचे बंकर पाहताना जाणवत होतं, इथे इतिहास आणि निसर्ग एकत्र मिळून आपल्या खुणा सोडल्या आहेत. थोडा पुढे मला एक वळण दिसले. त्या वळणावर माहिती फलक आणि दौगावा नदी व बाल्टिक सीचा नकाशा उभा होता. त्यात नदी आणि समुद्राच्या मिलनाचा प्रवास स्पष्ट दिसत होता. फलकाच्या पलीकडे लगेच दौगावा नदीच्या समुद्राशी मिळण्यापूर्वीचा भव्य नजारा दिसला. जणू प्रवासाची खरी सुरुवात येथेच होत आहे. जसा मी काळजीपूर्वक पाहिलं, नदीच्या किनाऱ्यावर मऊ वाळू सापडली नाही, पण समोरच्या बाल्टिक सीच्या किनाऱ्यावर मऊ आणि खुली वाळू पसरली होती. जणू समुद्र स्वतःची ओळख आणि ताकद आणि सौंदर्य या किनाऱ्याद्वारे सांगत होता. पुढे एक कॉफी मशीन दिसली. आजचे तापमान मायनस दोन आणि वाऱ्याचा दाब जास्त असल्यामुळे कॉफी घेण्याचा मोह मला आवरला नाही. मी स्वतःला थोडं उबदार करण्यासाठी कॉफी घेतली आणि मग बाजूला जाऊन विहंगम दृश्याचा आनंद घेत बसलो. समोर उभा होता विशाल बाल्टिक सी. त्याचा दबाव इतका होता की नदीचे पाणी तिच्या लाटांवरून बाहेर येत होते. जाणवत होतं, नदी आणि समुद्र एकत्र येऊन प्रकृतीचे अद्भुत दृश्य साकारत आहे, जिथे शांतता आणि शक्ती दोन्ही अनुभवता येतात. मी विमानातून उतरतानाच बाल्टिक सी आणि नदीच्या मिलनाचे दृश्य कॅमेऱ्यात टिपले गेले होते. त्या क्षणी लक्षात आलं, हा क्षण किती भव्य आणि अद्भुत आहे. नदी आणि समुद्र एकत्र येऊन प्रकृतीची खरी ताकद आणि सौंदर्य दाखवत होते. त्याच्या बाजूला पसरलेले घनदाट जंगल, हा नजारा इतका भव्य आणि शक्तिशाली होता, जणू निसर्गाने सर्व घटक एकत्र करून दृश्याला जिवंत आणि प्रभावी बनवले होते. समोर जो दिसत आहे तो हिस्टॉरिकल पूल नाही, तर तो समुद्रात पसरलेला पायरीचा मार्ग आहे, ज्याला ईस्टर्न पायर किंवा ब्रेकवॉटर म्हणून ओळखलं जातं. हा मार्ग अठराशे पन्नास ते अठराशे एकसष्टच्या दरम्यान बांधला गेला आहे. जहाजांना मार्ग दाखवण्यासाठी आणि शहराच्या नदीच्या रक्षणासाठी हा मार्ग बांधला होता. पाण्याची पातळी जास्त असल्यामुळे मी या पायरवर जाऊ शकलो नाही. जवळजवळ या पायरची लांबी आतमध्ये एक किलोमीटर इतकी आहे. आजही या बाजूस काही जुनी तटबंदी आहेत, जणू इतिहास आणि निसर्ग आपल्याला एकत्र अनुभवायला सांगत आहे. या ठिकाणाहून पाहताना जाणवतं किती काळजीपूर्वक मानव आणि निसर्ग यांनी मिळून ही जागा तयार केली आहे. इतिहास अजूनही आपल्या भेटीस उभा आहे.
मी हळूहळू चालत होतो. नदी आणि समुद्राच्या मिलनाचे भव्य दृश्य समोर पाहत होतो. लाटा शांतपणे किनाऱ्याला आदळत होत्या. हवा थंड पण ताजी आणि जीवाला ऊर्जा देणारी होती. हे दृश्य फक्त डोळ्यांसाठी नाही, तर मनाला शांतता देणारे होते. हे सुंदर क्षण अनुभवून मी परतीच्या प्रवासासाठी पुढे निघालो. आजचा अनुभव केवळ भव्य दृश्यांचा नाही, तर इतिहास, निसर्ग आणि मानवनिर्मित या संगमाचा होता. मी संदीप. हा होता आजचा Journey Quest. पुढच्या प्रवासात पुन्हा भेटूया. तोपर्यंत एक्सप्लोअर करत राहा, शिकत राहा आणि जगत राहा.